महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या रॅलीला वेणगावमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद. वेणगाव पंचायत समिती विभागात महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांकडून आमदार महेंद्र थोरवे यांचे जल्लोषात स्वागत. कर्जत विधानसभा मतदारसंघात महायुतीचे लोकप्रिय अधिकृत उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या प्रचाराचा शुभारंभ झाल्यानंतर त्यांना निवडून आणण्यासाठी महायुतीतील सर्व दिग्गज नेत्यांसह पदाधिकारी व कार्यकर्ते शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांच्या नेतृत्वाखाली जोमाने कामाला लागले आहेत. तर महायुतीच्या प्रचार रॅलीला वेणगाव पंचायत समिती विभागात उपजिल्हाप्रमुख भाई गायकर यांच्या मार्गदर्शनाखाली उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. कर्जत विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे लोकप्रिय उमेदवार महेंद्र थोरवे यांची कर्जत तालुक्यातील प्रचार रॅली वेणगाव ग्रामपंचायत हद्दीत आल्यानंतर उपजिल्हाप्रमुख भाई गायकर यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह अनुभवायला मिळाला. त्यामुळे या भागात आपले वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी महायुतीचे जोरदार शक्ती प्रदर्शन सुरू झाले आहे, असे राजकीय हालचालींवरून स्पष्ट दिसू लागले आहे. त्या प्रसंगी महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या रॅलीमध्ये महायुतीतील पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला भगिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. परिणामी वेणगाव पंचायत समिती विभाग व ग्रामपंचायत हद्दीतील सर्वसामान्य जनता आज खऱ्या अर्थाने महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या विकासात्मक दूरदृष्टीवर विश्वास ठेवून त्यांना भरभक्कम पाठिंबा देण्यासाठी महायुतीच्या रॅलीत सहभागी झालेली दिसली. त्यामुळे आमदार महेंद्र थोरवे यांना पुन्हा एकदा विधानसभेवर पाठविण्यासाठी या भागातील सर्वसामान्य जनता मोठ्या संख्येने सज्ज झालेली दिसत आहे.